नमस्कार रसिकांनो, ओवीराज चॅनलवर मी जगदीश खांदेवाले आपले सहर्ष स्वागत करत आहे. मी आपल्यासमोर माझ्या विधिलिखित या कथेचे वाचन करणार आहे. चला तर वाचन सुरू करू. वर्मा लीगल ॲडवायझर या फर्मचा मालक राकेश वर्मा हा साठी ओलांडलेला गृहस्थ होता. फर्म बरीच जुनी होती आणि नावाजलेली होती. तीस लोकांचा स्टाफ होता. व्याप बराच मोठा होता. राकेशचा मुलगा अजय हा पण वडिलांबरोबर काम करत होता. रोहित मॅन्शन या भल्या मोठ्या इमारतीत त्याचं पाचव्या मजल्यावर ऑफिस होतं. राकेशच्या हुशारी आणि कर्तबगारीबद्दल वाद नव्हता. वाद होता तो त्याच्या स्वभावाबद्दल. शीघ्रकोपी, तुसडा आणि अतिशय कंजूस म्हणून राकेश प्रसिद्ध होता. त्याच्या स्टाफमध्ये पण जास्तीत जास्त लोक दोन वर्ष काम करत आणि नंतर सोडून देत, कारण कायम व्हायचा पत्ताच नाही आणि पगारवाढीचं विचारायचं नाही. साधा ऑफिसला रंग द्यायचा पण तो टाळायचा. कारण एकच, कशाला उगीच खर्च, कस्टमर काय रंग बघून काम देणार आहे. अजय पण त्याच्या या स्वभावाला कंटाळला होता, पण सहन करत होता, कारण पर्याय नव्हता. राकेश आणि अजय याच्याशिवाय फर्ममध्ये टिकून असलेली व्यक्ती म्हणजे राकेशची सेक्रेटरी शिरीन. ती अजयपेक्षा एक दोन वर्षांनी मोठी होती आणि शिरीन नेहमी अजयला सबुरीचा सल्ला द्यायची, कारण राकेशला एकदा तीव्र हार्ट अटॅक येऊन गेला होता. नंतर डॉक्टरांनी त्याला सक्त ताकीद दिली होती की लाईफस्टाईल बदला, नाहीतर परत जर अटॅक आला तर तो शेवटचाच ठरेल. राकेश अर्थातच या गोष्टीला तयार नव्हता. फक्त मंथली चेकअपला मात्र कसाबसा तयार झाला. आजही त्याचा मंथली चेकअप झाल्यावर डॉक्टर निराशेने मान हलवत म्हणाले, राकेश, आरडाओरडा, जागरण, स्मोकिंग बंद कर, नाहीतर काही खरं नाही. बरोबर आहे, तुझा एक कस्टमर कमी होईल ना.
काही बोलण्यात अर्थ नाही अशा तऱ्हेने डॉक्टरनी मान हलवली. नंतर राकेशनेच विचारलं, मला एक सांग, मी आहे तसाच वागलो तर अजून किती वर्ष जगेल? वर्ष? माझ्या अंदाजाने तू जास्तीत जास्त तीन महिने जगशील. काही न बोलता राकेश हॉस्पिटलमधून बाहेर पडला आणि सरळ ऑफिसमध्ये गेला. गेटवरच त्याची जुनी पुराणी फियाट बंद पडली. तेथील एका नवीन सेक्युरिटीने ती ढकलत पार्किंगमध्ये लावायला त्याला मदत केली. नवीन असल्यामुळे त्याला राकेश काय चीज आहे हे माहिती नव्हतं, म्हणून तो चुकून म्हणाला, सर ही गाडी फार जुनी झाली, आता बदलून टाका. मी तुला सल्ला विचारला का? आपलं काम कर. आणि काय नाव काय तुझं? यशवंत देशमुख, तो म्हणाला आणि आपल्या कामाला गेला. इकडे राकेश लिफ्टपाशी गेला तर नॉट वर्किंगची पाटी. कशाला यांना मंथली चार्जेस द्यायचे असं स्वतःशी पुटपुटत राकेश जिन्यानी धापा टाकत ऑफिसमध्ये पोहोचला. केबिन बाहेरच शिरीन उभी होती. काय म्हणाले डॉक्टर? तिने त्याची बॅग घेत विचारलं. काय म्हणणार, नेहमीचच. बरं, ती जी जी वायची फाईल पाठव असं म्हणत तो केबिनमध्ये गेला आणि खुर्चीत विसावला. दोन मिनिटांनी शिरीन फाईल घेऊन आली. फाईल दिल्यावर थोडी रेंगाळली. राकेशच्या ते लक्षात येताच त्याने विचारलं, काय पाहिजे? मला हाफ डे मिळेल का? मग आलीच कशाला? ती नाराजीने केबिनबाहेर गेली. दोनच मिनिटांनी अचानक टेबलवर सावली पडल्याचं त्याला जाणवलं आणि समोरच्या खुर्चीत एक सुटाबुटातला काळा कभिन्न धिप्पाड माणूस बसलेला त्याला दिसला. त्याचे केस पण त्याने चोपून बसवले होते आणि त्याच्या वजनाने खुर्ची करकरत होती. कोण तुम्ही आणि आत कसे आलात? अपॉइंटमेंट आहे का? शिरीन. मी यमदूत आणि अपॉइंटमेंट तुझी आहे. तेवढ्यात शिरीन आत आली. राकेश तिला म्हणाला, हा माणूस आत कसा आला? कोण माणूस आणि कुठे आहे? तिला मी दिसणार नाही आणि माझं बोलणं पण तिला ऐकू येणार नाही. मी फक्त तुला दिसणार आणि तुझ्याशी बोलणार, कळलं? राकेशने शिरीनला जायची खूण केली आणि तो त्या माणसाला म्हणाला, कशावरून तुम्ही यमदूत आहात? तुमचं तर ते रेडा वगैरे ते कुठं आहे बरोबर? आणि गदा असते ना नेहमी, ती तरी कुठे आहे?
तुझं ऑफिस सुधारलं तसं आम्ही आमची पण सिस्टीम सुधरवली. हां, आता आम्ही नवीन पद्धतीप्रमाणे नवीन सिस्टीमप्रमाणे काम करतो. पण माझा प्रश्नाचं उत्तर तुम्ही दिलं नाही. तुम्ही कशावरून यमदूत आहात? हां, म्हणजे तुला काहीतरी प्रमाण पाहिजे. ठीक आहे, तुझ्या समाधानासाठी तू एखादं काम मला सांग, पण माझ्याशी बोलताना वाक्य शब्द सांभाळून वापरायचं. ठीक आहे, या ऑफिसला लेमन कलर द्या. एक खर्चाचं काम परस्पर करून घेऊ या विचाराने राकेश म्हणाला. त्या माणसाने उजवा हात गोल फिरवला आणि राकेशला म्हणाला, बघ. राकेशने बघितलं तर काय, खरंच ऑफिस रंगावून झालं होतं. पटली खात्री? राकेशने हो म्हणताच त्याने परत उलटा हात फिरवला आणि आता राकेशने बघितलं तर ऑफिसचा जुना कळकट रंग परतला होता. अरे अरे अरे, हे काय केलं? मी तुला सांगितलं होतं शब्द जपून वापर. तू असं कुठं म्हणालास की रंग कायमस्वरूपी पाहिजे म्हणून म्हणून जुना रंग परत आला. आता म्हणतो आता उपयोग नाही. बरं, आता महत्त्वाचं म्हणजे तुझं आयुष्य आज साडेचार वाजता संपणार आहे. राकेश जरा डगमगला पण तरी जोर लावून म्हणालाच, मग तुम्ही इतक्या आधी का आलात? एका स्कीमची माहिती देण्यासाठी. स्कीम? तुमच्या पण स्कीम आहेत का? हे बघ, जशी पृथ्वीवर परिस्थिती आहे तशीच वरती पण आहे. आमच्याकडे पण यमदूतांचा तुटवडा आहे. काही लोकांनी रिझाईन दिलं, काही लोकांनी व्ही आर एस घेतलं. असा प्रकार जसा तुमच्याकडे आहे तसा आमच्याकडेही आहे. याच्याशी माझा काय संबंध? अरे, शिक्षा द्यायला पण दूत कमी पडतात आहे, म्हणून यमराजांनी एक स्कीम जाहीर केली आहे. त्या स्कीमनुसार तू तुझं आयुष्य दुसऱ्या एखाद्या व्यक्तीशी सांधू शकतो, म्हणजे तुमच्या भाषेत अलाईन करू शकतोस. फक्त ती व्यक्ती वीस वर्षाच्या वर असली पाहिजे. म्हणजे तुझंच उदाहरण घेऊ ना, आज साडेचार वाजता तुझा मृत्यू होईल, पण तू या स्कीमला जर होकार दिला तर दुसऱ्या कोणत्याही वीस वर्षावरील व्यक्तीशी तुझं आयुष्य अलाईन होईल. म्हणजे इथून पुढे त्याचं जेवढं आयुष्य असेल तेवढं तू जगशील. आणि त्या व्यक्तीचं काय होईल? ती पण तिच्या विधिलिखिताप्रमाणे जगेल. यात माझा काय फायदा? हे जे बोनस आयुष्य मिळेल ते तू सत्कारणी लावू शकतोस, केलेल्या चुका सुधरवू शकतोस, अर्थात इच्छा असल्यास.
पण माझं विधिलिखित बदलेल त्याचं काय? पण तुझं असंच विधिलिखित असू शकतं ना? अजून काही शंका असल्यास लवकर विचार. आणि प्रश्नोत्तरातच जर साडेचार वाजले मग काही करता येणार नाही. बरं, या स्कीमप्रमाणे जर सगळ्यांनीच ऑप्शन घेतला तर पृथ्वीवर शतायुषी माणसं जास्त होतील ना? त्यांनी तुमचं काम काय कमी होणार आहे? अरे बाबा, लोक शतायुषी होतील तर वरची गर्दी कमी नाही का होणार? आमच्याकडे पण ॲप्रेझल, इयरली टार्गेट वगैरे आहे, त्यात हे सर्व आम्ही बसवू बरोबर, तू त्याची काळजी करू नको. आणि जर आम्हाला काय समाधानकारक परिणाम दिसले नाहीत तरी स्कीम केव्हाही बंद करू, तू कशाला काळजी करतोस? राकेशने विचार केला, हो म्हणायला तर काहीच हरकत नाही. वाढीव वीस पंचवीस वर्ष मिळालीत तर बरीच चांगली कामं करता येतील. पण अलाईन करायला व्यक्ती कोण निवडावी? चांगली धडधाकट आणि पंचवीस वर्ष तरी जग जगेल अशी. त्याच्या डोळ्यासमोर सकाळी गेटवर भेटलेला सेक्युरिटी गार्ड यशवंत देशमुख आला. चांगला सशक्त आणि निरोगी दिसत होता. ठरलं तर त्याच्याशीच अलाईन व्हावं. हो, मी या स्कीमसाठी तयार आहे. अरे वा, लवकर निर्णय घेतला, अभिनंदन. आता अजून काही शंका असल्यास आत्ताच विचार, कारण एकदा तू त्या व्यक्तीचं नाव सांगितलं की मी अदृश्य होणार आणि नंतर तू आणि तुझं विधिलिखित. माझं आयुष्य त्या व्यक्तीच्या आयुष्याशी अलाईन झालं हे मला कसं कळणार? तू साडेचार वाजल्यानंतर जर जिवंत राहिला तर अलाईन झालं. ठीक आहे, मग मला यशवंत देशमुख या सेक्युरिटीच्या आयुष्याशीच अलाईन कर. तुला स्कीम मान्य आहे तर? सर्व समजलं आहे? हो. हा तुझा अंतिम निर्णय? हो. तथास्तु म्हणत यमदूत अदृश्य झाला. राकेशने घड्याळ बघितलं तर एक वाजला होता. त्याने शिरीनला बोलवलं. शिरीन आत येताच तो तिला म्हणाला, तू हाफडे जाऊ शकतेस. तिचा आपल्या कानावर विश्वासच बसेना. ती पळतच ऑफिस बाहेर गेली. नंतर आले फायनान्सचे हेड. ते मंथली रिपोर्ट समोर ठेवून काही बोलणार तेवढा राकेशने विचारलं, तुमच्या मुलाच्या ॲडमिशनचं काय झालं? राव दचकलेच. परवाच त्यांनी राकेशला विचारलं होतं की जरा पैसे मिळतील का?
तर तो म्हणाला होता, तुमचं तुम्ही बघा, मी काय सगळ्यांचा ठेका घेतला आहे का? आता ते हाच माणूस आता परत विचारतोय म्हटल्यावर ते थोडंसं संकोचूनच म्हणाले, पैशासाठी अडले. राकेशने झटक्यात दोन लाखाचा चेक त्यांना दिला आणि अजून लागले तर सांगा असंही बजावलं. ते उठले आणि सरळ अजय अजयकडे पळत गेले. अरे बाबा, तुझे बाबा जरा विचित्रसारखे वागतात आहे, चल लवकर. अजय आणि राव दोघेही परत राकेशकडे आले. अजयला बघून राकेश म्हणाला, बरं झालं तू आला, चल आपण आता सतलजला जेवायला जाऊ. अजयचा कानावर विश्वासच बसेना, कारण सतलज हे शहरातलं प्रसिद्ध पण महागडं हॉटेल होतं. त्याला कळेना राकेशला झाले तरी काय, पण रावच्या सांगण्यावरून त्याने त्याच्या कलानेच घ्यायचं ठरवलं. त्याप्रमाणे जेवण आटपून साधारणपणे साडेतीनच्या सुमारास ते परतले. चार वाजता सर्वांची अर्जंट मिटिंग घे, मला काही महत्त्वाचे निर्णय जाहीर करायचे आहेत, राकेश अजयला म्हणाला. बरोबर चार वाजता मीटिंग सुरू झाली. सर्वजण आल्याचं बघून राकेशने जाहीर केलं, फर्ममध्ये ज्यांची दोन वर्षे पूर्ण झाली आहेत त्या सर्वांना कायम करण्यात येत आहे. तसंच दोन इन्क्रीमेंट सरसकट सगळ्यांना देण्यात येत आहेत. आणि उद्यापासून अजय हा कंपनीचा सर्व व्यवहार बघणार. मला जसं सहकार्य केलं तसे त्यालाही करा. डोनाल्ड ट्रम्पपेक्षाही धडाक्यात घेतलेले निर्णय ऐकून सगळेच चकित झाले, पण भानावर आल्यावर त्यांनी टाळ्या वाजवून आनंद प्रकट केला. राकेशने बघितलं तर साडेचार वाजून गेले होते आणि तो अजूनही जिवंत होता. म्हणजे ह्याचं पुढील आयुष्य यशवंत देशमुखशी अलाईन झालं होतं. तर एकंदरीत चांगलं वागणं एवढं काही कठीण नसतं असं म्हणत तो सर्वांशी हस्तोल्लंघन करत असतानाच एक सिक्युरिटी धावत मीटिंगमध्ये घुसला. सर, आपला नवीन सिक्युरिटी यशवंत देशमुख रस्ता क्रॉस करत असता त्याला एका ट्रकने उडवलं आणि तो जागीच गेला. काय असं अस्फुटपणे म्हणत राकेश जागीच कोसळला. त्याच क्षणी तिथे आलेला यमदूत आपले पाश गोळा करत पुटपुटला, एवढे शंभर प्रश्न विचारत होता पण एकदाही त्याने विचारलं नाही की माझं आयुष्य ज्याच्याशी अलाईन होईल त्याचं आयुष्य किती.
रसिक हो, ही होती विधिलिखित ही कथा. ही कथा आपल्याला आवडली असल्यास कृपया लाईक करा, कॉमेंट जरूर करा. ओवीराज चॅनेल अजून सबस्क्राईब केलं नसल्यास कृपया सबस्क्राईब करा आणि मित्रमंडळींबरोबर शेअर करा ही विनंती. धन्यवाद.